नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 1 ऑक्टोंबर 2024 रोजी चाळीसगावमध्ये गणेश बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो 60 काठेवाडी शेळी असतील व 13 काठेवाडी पाठी असतील. पाठी म्हणजे मित्रांनो पहिल्या जनरेशनच्या ज्या फैकर पाठी ज्याला म्हटलं जातं, ज्या पाठी लागलेल्या नसतील त्या पाठी खाली असतील मित्रांनो, पण पहिल्या जनरेशनमध्ये असतील. तुम्ही अशा पाठी घेऊन देखील मित्रांनो चांगलं शेळीपालन करू शकतात. तर ते देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. मित्रांनो, गाडी ही उद्या येणार आहे. उद्या गाडी चाळीसगावला येणार आहे 1 ऑक्टोबर रोजी म्हणजेच मंगळवारी. तर ज्याला कोणाला शेळ्या घ्यायच्या असतील तर गणेश भाऊचा मोबाईल नंबर दिलेला आहे. शेळ्यांची क्वालिटी वगैरे कसं काय ते तुम्हाला बघायला भेटेल व्हिडिओच्या माध्यमातून. क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. गाडीमध्ये जी क्वालिटी असणार आहे मित्रांनो शेळींची, ही पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या असतील आणि काही पाठी असतील ज्या अजून लागलेल्या देखील नाहीत, पहिल्यांदा अजून हिटवर देखील आणलेल्या नाहीत, अशा पाठी तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो, खरेदी बघा, अशा वाड्यामधनं खरेदी केली जाते. ह्यावेळेस मित्रांनो गाडीला जवळपास 8 एक दिवस झालेले आहेत गणेश बोला जाऊन, कारण की तिकडे देखील खूप पाऊस चालू आहे. पावसामुळे खरेदी होत नाही आहे आणि पावसामुळे शेळ्या देखील नजर बसत नाही आहे. तर आता हे बघा क्वालिटी गणेश भाऊ यांनी काढलेली आहे. ते गणेश भाऊ आहेत येलो शर्टवरती. हे बघा, ह्या शेळ्या मित्रांनो त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. ज्यांना लाल डाग दिसतोय ह्या डागवाल्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला उद्या चाळीसगावमध्ये बघायला भेटेल. हे बघा कशी दाखवत आहे. हे बघा शेळी. मित्रांनो, ज्या शेळ्या आहेत ह्या शेळ्या महिन्याच्या आत जाणाऱ्या संपूर्ण शेळ्या असतील महिनाभरामध्ये, म्हणजे काही 8 दिवस, काही 4 दिवस, काही 2 दिवस, तर काही मित्रांनो 20 दिवस, 25 दिवस अशा देखील घेतील. तर जवळपास 60 शेळ्या, 60पैकी मित्रांनो जवळपास 30-35 शेळी ही एकदम टॉपची शेळी असते. बाकी उर्वरित म्हणजे ज्याची जशी दाम असतो कच्च्या शेळ्या पण देखील तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघायला तुम्हाला भेटेल की शेळींची खरेदी जंगलात झालेली, जंगलात जाऊन त्यांनी शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. हे बघा. तर मित्रांनो, ह्या बी पाठी आहेत, पहिल्या वेताच्या पाठी तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, पहिल्या दुसऱ्यातलं तुम्हाला पाठी बघायला भेटेल. हे बघा, संपूर्ण शेळींची कासी वगैरे तुम्हाला उचकून दाखवतो. हे बघा, तोलावरची शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी वगैरे एक नंबर शेळींची. बोटात जंगलची खरेदी म्हणतात मित्रांनो. हे बघा, गाली बघा तुम्ही शेळींची. हे बघा, शिंगडी पगडी मित्रांनो एक नंबर आहे. बघा तुम्ही, छोटी शिंगडीमध्ये शेळ्या आहेत. कवडं मापे मोजून मित्रांनो दुसऱ्या त्या शेळ्या आहेत सगळ्या. जंगलात त्यांनी खरेदी केलेली. आता तुम्हाला तिकडे ज्या शेळ्या चरताना दिसल्या त्या शेळींमध्ये मित्रांनो या शेळ्या काढलेल्या आहेत. त्या शेळ्यामधून खरेदी केलेल्या आहेत शेळ्या. बघा, तिकडे शेळ्या चरतात ना, एवढ्या शेळ्यामधून या शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. हे बघा, तर एक एक शेळी आपल्यापर्यंत मित्रांनो चांगल्या प्रकारे बघायला भेटते. शेळीची तिथले पावर बघा मित्रांनो, शेळींची पावर. इथं आल्यानंतर मित्रांनो गाडीमध्ये शेळी पोटामध्ये काय नसतं म्हणून शेळी नजरात बसत नाही बऱ्याचदा, पण तिथला पावर बघा. हे बघा, हे बघा सगळ्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने दाखवत आहे. माप बघा, माप पण चांगलं आहे. आता गणेश भाऊच्या कमरापर्यंत माप बघा. हे बघा माप मित्रांनो, कमराच्या वर शेळ्या आहेत. बघा कसे डबल हड्डी जाड शेळ्या आहेत बघा तुम्ही तर. आता याच्या व्यतिरिक्त हे बघा इकडे मित्रांनो, प्रत्येक खरेदी ही वेगवेगळ्या ठिकाणून तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. तर मित्रांनो गाडी ही निघून गेलेली आहे. गाडी ही उद्या येणार आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे गणेश भाऊ यांचावाला. आता बघा ते बाबाने तिकडे जे शेळ्या दाबल्या आहेत त्या त्यांच्या शेळ्या आहेत, इकडच्या शेळ्या यांच्यावाल्या आहेत. हे बघा शेळींची क्वालिटी बघा मित्रांनो. शेळ्या कवळ्या शेळ्या आहे, म्हणजे तुम्ही जर घेऊन गेले तुम्हाला 5-6 वर्ष बघायचं काम नाही, अशा शेळ्या असतील कवळ्या. हे बघा शिंगडी बघा, एकदम बारीक शिंगडी आहे. बऱ्याच मानेला जी गाठ असते ना, या गाठीला बरेच जण घाबरत असतात, पण जो ओरिजिनल शेळी पालक असतो त्याला माहिती असते शेळीमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. त्या गाठी फुटून जातात बऱ्याचदा, त्यांच्या त्यांच्या बसून देखील जात असतात. हे माप बघा बरं मित्रांनो, कवडे बघा, कवडी मोठी शेळी आहे. ही देखील गाडीमध्ये असणार आहे मित्रांनो. आता तुम्हाला पाठी दाखवतो. या बघा मित्रांनो, ह्या पहिल्या याच्या पाठी आहेत, पहिल्या जनरेशनच्या, फर्स्ट जनरेशनच्या. मित्रांनो या पाठी अजून लागेल पण नाही, पण पाठींची हेड बघा कशी आहे. आपल्या गावरानी शेळींपेक्षा मित्रांनो यांच्या हेड जास्त असणार आहे. हे बघा, ज्यावेळेस मित्रांनो या पाठी दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये येतील त्यावेळेस हे माप खरं अजून पाहण्यासारखं राहील. फक्त तुमच्याकडे खायला चांगलं खाद्य पाहिजे. हे बघा खुराक, चारा, पाणी सगळं व्यवस्थित पाहिजे. या जवळपास मित्रांनो 13 पाठी तुम्हाला गाडीत बघायला भेटतील. 13च्या 13 पाठी मित्रांनो ह्या लागणाऱ्या पाठी, फैनाऱ्या पाठीत बघा, पाठींची चाल बघा, माप बघा. हे बघा पाठी मित्रांनो, एक नंबर पाठीत. या सगळ्या पाठी मित्रांनो गाडीमध्ये असतील. जर तुम्हाला कोणाला पाठी घ्यायची असेल तर एकदम बेस्ट पर्याय मित्रांनो, पाठी घेऊन जा. पाठी देखील खूप भारी आहेत. बऱ्याचदा तुम्हाला तिसऱ्या वेताच्या देखील चौथ्या वेताच्या शेळ्या तुम्हाला आवडत नाही, मग या पाठी घेऊन जा, पाठी देखील आवडतील. मित्रांनो प्रत्येक जणाची चॉईस वेगवेगळी असते, कोणाला कसं असतं आवडतं, कोणाला काय आवडतं. तर हे बघा पाठी देखील बेस्ट आहेत. तुम्हाला पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत तिथं शेळ्या बघायला भेटतील मित्रांनो. नंबर दिलेला आहे, कॉल करा.